पेपरलेस प्रशासन या धोरणावर सरकारने डिजिलॉकर ॲप सुरू केले खरे, मात्र या डिजिलॉकरच्या भरवशावर राहणाऱ्या एका मतदाराला मतदानापासून वंचित राहावे लागले आहे. मतदानापासून वंचित राहावे लागल्याने या मतदाराने चांगला संताप व्यक्त केला आहे. शासनाने पेपरलेस प्रशासन करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेले डिजिलॉकर ॲप हे बहुतांश नागरिक वापरतात. मात्र या ॲपच्या भरवशावर पूर्णपणे राहणे एका मतदाराला चांगलेच महागात पडले आहे. डिजिलॉकरच्या भरवशावर राहिल्याने त्या मतदाराला मतदानापासून वंचित राहावे लागले आहे. त्यात झाले असे की वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक आणि दोन यामध्ये दोन नगरसेवक पदांसाठी मतदान प्रक्रिया सुरू होती. दरम्यान प्रभाग क्रमांक दोन मधील जे के जाधव कॉलेज येथील बूथवर मतदार पोहोचला, मात्र तो आपले आधार कार्ड सोबत घेऊन आला नव्हता. त्याने मतदान केंद्रात जाताना आपल्याकडे डिजिटल आधार आहे, डिजिलॉकरमध्ये आधार असून मोबाईल सोबत घेऊन जाऊ द्या अशी विनवणी केली. मात्र मोबाईल मतदान केंद्रात येण्यास प्रतिबंध असल्याबाबतच्या सूचना त्याला प्रशासनाकडून देण्यात आल्या. संबंधित मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांशी त्याने संवाद साधला असता मतदान केंद्रात मोबाईल अलाउड नाहीये असे त्यांना सांगण्यात आले. सदरील मतदाराने मला मतदान करायचे आहे, तुम्ही मतदान केंद्रात जर मोबाईल नेण्यास परवानगी देत नाहीयेत तर कृपया मतदान केंद्राच्या बाहेर येऊन डिजिलॉकरमधील माझे आधार तपासून मला मतदान करण्याचा माझा हक्क बजावू द्या अशी विनवणी केली. अन्यथा मी माझे आधार व्हेरीफाय झाल्यावर तुमच्याकडे मोबाईल ठेवतो, मला मतदान करू द्या अशी देखील त्याने विनवणी केली. मात्र अधिकाऱ्यांनी त्याचे ऐकलेच नाही आणि त्याला तिथून बाहेर काढण्यात आले. या प्रकारामुळे सदरील मतदाराला मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागले. यामुळे या मतदाराने चांगला संताप व्यक्त केला आहे. दरम्यान शासनाने काढलेल्या या ॲपचा नेमका उपयोग तरी काय, जर प्रशासकीय कामांसाठीच याचा वापर होणार नसेल तर हे ॲप वापरावे तरी का असा तरी प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
वापर वापरावे तरी का असा तरी प्रश्न सध्या उपस्थित.
मला मतदानापासून वंचित राहावं लागलं, काय नेमकं घडलं?
माझ्याकडं I D card नसल्यामुळं मला डिजी लॉकर असताना बी मतदानाचा अधिकार नसताना बाहेर काढून दिलं सर मी.
बरं, मध्ये गेल्यावर तुम्ही अधिकाऱ्यांना काय म्हटले?
सर, माझा आधार कार्ड नंबर दाखवला, ते म्हणे आधार कार्ड ओरिजिनल दाखवा म्हणे सर.
हं.
त्यांना हे दाखवलं सर, जे डिजिटल I D card, ते म्हणे हे चालत नाही.
हं.